नमस्कार मैत्रिणींनो, मी आज करणार आहे दुधी भोपळ्याची कोफ्ता करी. तर सुरुवातीला मी काय करते, हा दुधी भोपळा स्वच्छ धुवून घेते आणि किसून घेते आणि त्यातलं पाणी काढून टाकते. हा दुधी भोपळा मी किसून घेतला आणि आता त्यातलं पाणी काढणार आहे. हे पाणी ना आपल्याला करी करताना वापरता येईल. आता त्यामध्ये मी आलं, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट केली होती मिक्सर जारमधून, ती टाकते. आणि हे चार चमचे बेसन पीठ टाकते आणि थोडीशी हळद घालायची आणि चवीनुसार मीठ घालायचे आणि हे सर्व एकत्र करून गोळे तयार करून घ्यायचे. हे बघा, असे छोटे छोटे गोळे तयार करून घेतले मी. आणि कढईमध्ये तेल तापवावे आणि कोफ्ते तळून घ्यावे. तेल गरम झाले, कोफ्ते तळून घेते. मी कोफ्ता करीसाठी इथे मी दोन कांदे कापून घेतले बारीक, एक टोमॅटो घेतला आहे, सात आठ काजू घेतले आणि चार पाच लसणाच्या पाकळ्या आणि आलं घेतलं आहे. हे सर्व मी मिक्सरमध्ये बारीक वाटून घेते. कढईमध्ये तेल तापवले आणि वाटलेला मसाला घालून छान परतून घेते. हिंग घालते, दोन चमचे मिरची पूड घालते, गरम मसाला घालते दोन चमचे, थोडीशी हळद घालते, धनेपूड एक चमचा, जिरेपूड अर्धा चमचा. हे सर्व मसाले तेलामध्ये परतून घेते. मसाला चांगला परतून झाला आहे, तेल सुटले आहे मसाल्याला. आता त्यात पाणी घालूया. पाणी लागेल तितकंच घालायचं. आता मीठ घालूया. आपण कोफ्ते करताना घातलं होतं ना मीठ, त्या अंदाजाने घालायचं मीठ करीमध्ये. करीला उकळी फुटली, त्यात आता ही कोफ्ते टाकूया.
इथे माझी ही कोप दुधी भोपळा कोफ्ता करी मस्त स्वादिष्ट लज्जतदार दुधी कोफ्ता करी अप्रतिम चवीची तयार झाली. तर ही कोफ्ता करी ज्यांना दुधी भोपळ्याची भाजी आवडत नाही ते सुद्धा मिटके मारत खातील हे मात्र नक्की. अशी मी इथे दुधी भोपळा कोफ्ता करी बनवली आहे, तर नक्की करून पहा.